खटाव तालुका मिरज इथं आज यल्लम्मा देवी यात्रेनिमित्त बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद यमगर व अण्णासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज तालुका प्रमुख परशुराम बनसोडे, मुंबई जिल्हा सेक्रेटरी शिवसेना उमेश कारंडे, आनंद कांबळे यांच्या सहकार्यानं आज खटाव गावात 50 टी शर्टचं वाटप करण्यात आले. समाजातील विविध घटकांना एकत्र करून शिवसेना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांच्याकडून केला जात आहे. बौद्ध समाजातील 100 वर्षापासून वंचित असणाऱ्या स्मशानभूमी शेडसाठी 7 लाख रुपयांचा निधी व समाजातील तरुण वर्गासाठी इंडोर व्यायाम साहित्यासाठी 7 लाख रुपयांचा निधी बौद्ध समाजासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व त्यांचे PA Balasaheb Yadav यांच्या सहकार्यानं निधी देऊन सहकार्य करण्यात आलं आहे. खटाव येथील बौद्ध समाजाच्या विकासासाठी इथून पुढील काळात काम करणार असल्याचं परशुराम बनसोडे यांनी सांगितलं आहे.